दोन.
एक दोन काढतो. काढ बरं,
गोलू नाव काढू.
काढ बरं गोलू नाव.
गोलू नाव काढतो.
तू काय करायला लागला गोलू दादा?
काही नाही, गोलू काढतो.
काढ. तुला एक दोन येतात का?
हा.
काढ बरं एक दोन
काढतो. हे कोण काढतो?
काढ. तसे काढतात का एक दोन?
हा, कसं काढतो?
कसे काढतात एक दोन?
मग इकडे.
हा मन बरं तू एक दोन मन बरं, म्हण ना एक दोन. ए दादू म्हण ना एक दोन म्हण ना.
एक दोन, एक दोन तीन चार पाच सात.
आणि सहाच्या पुढं काय?
एक दोन तीन चार पाच
सहा सात आठ म्हण बरं.
आठ चौदा पंधरा सोळा.
बापरे, पंधरा सोळा सतरा. काय काढलं तू आता?
एक
ए पोरा,
मी एक दोन काढतो.
एक दोन काढतो.
हा.
काढ बरं, मला म्हणून दाखव ना, मला येत नाही एक दोन.
एक दोन तीन चार पाच.
इकडे बघून म्हण बरं, माझ्याकडे बघून,
एक दोन काढलो.
माझ्याकडे म्हणून म्हण ना एक दोन म्हण ना.
एक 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 काढलो मी, एक काढलो.
एक काढला तू आणि माझ्याकडे बघून म्हण बरं एक दोन तीन चार.
सगळं. हा. तीन चार पाच सहा.
आता काय काढतो?
सात नऊ काढतो.
गोलू नाव येतं का तुला काढता? येतं गोलू नाव काढता?
तुझाच.